आणि ही जी आपली समोरची जी पपई बघतोय आपण मित्रांनो, तर ही पपई आपण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आपण डिसेंबर महिन्यापर्यंत व्यापाऱ्याला साधारणपणे सात लाखाला आपण त्यांना दिलेली आहे.
शेती म्हणजे जमिनीशी असलेलं नातं. शेती म्हणजे श्रम आणि निसर्गाशी सलोख्याचं एक सुंदर उदाहरण. आणि हे नातं जीवापाड जपलं आहे जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील लोणी गाव येथील एक प्रयोगशील शेतकरी नरेंद्र मधुकर पाटील यांनी.
माझं शिक्षण हे कृषी पदविका झालेलं असून मला शेतीमध्ये जवळजवळ दोन हजार चार पासनं अनुभव आहे.
कृषी पदविका घेतल्यानंतर त्यांनी दोन हजार चार साली आपलं संपूर्ण लक्ष शेतीकडे वळवलं. शेती हा केवळ उपजीविकेचा मार्ग नसून एक यशस्वी व्यवसायही असू शकतो, हे त्यांनी सिद्ध केलंय. सुरुवातीच्या काळात त्यांनी अनेक पिकं घेतली – कलिंगड, केळी, कांदा, टोमॅटो, स्वीट कॉर्न आणि मका. पण त्यांचा खरा उत्कर्ष झाला तो पपईच्या पिकातून.
आमची एकत्रित कुटुंबाची आम्ही तिघं भावांची तीस एकर शेती आहे आणि यामध्ये या सर्व क्षेत्रामध्ये आमचं साधारणपणे पाच एकर पपईचं क्षेत्र आहे. मित्रांनो, मी माझ्या शेतीमध्ये जवळजवळ माझी शेती ही चक्राकार पीक पद्धतीने करतो. आमच्या शेतीमध्ये आम्ही कलिंगड असेल, पपई असेल, त्याच्यानंतर केळी, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर स्वीटकॉर्न मका असेल किंवा इतर कलिंगड खरबुजे उन्हाळी आहेत, तर जवळजवळ आम्ही अशा पद्धतीने पिकं लागवड करतो की दर दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला पिकाचं उत्पादन हे हातात यायला पाहिजे, अशा पद्धतीची पिकांची लागवड आपण करतो. यामध्ये मला दोन हजार चार पासून अनुभव म्हणायचं झालं तर मी दोन हजार चारला शेती अवजारं भाड्याने देण्याचा व्यवसाय सुरू केला. त्या माध्यमातून मी शेतीकडे वळलो. मला शे विविध शेतकऱ्यांशी संपर्क आला आणि त्या माध्यमातून साधारणपणे त्याच एक दोन चार वर्षामध्ये आम्ही क कलिंगड लागवड करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर पपई लागवड करायला साधारणपणे आम्ही पपई ही सतरा ते अठरा वर्षापासून आम्ही लागवड करीत आहोत.
गेल्या अठरा वर्षापासून नरेंद्र पाटील सातत्याने पपईची लागवड करत आहेत. आज त्यांच्या पाच एकर शेतीत केवळ पपईचे उत्पादन घेतले जाते, तेही थेट कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने व्यापाऱ्याला विकून. त्यामुळे दरवर्षी सुमारे सात लाख रुपयांचं उत्पन्न मिळवत आहेत.
यामध्ये सुरुवातीला आम्ही एकरी साधारणपणे तीन ते चार ट्रॉली शेणखत देतो किंवा जे काठेवाडी लोक असतात, गायी असतात, आम्ही त्या एकरी साधारणपणे तीन ते चार दिवस बसून घेतो आणि त्यानंतर यामध्ये म्हणजे खताचं ते एक आधीचं सेंद्रिय खताच्या बाबतीत झालं. त्याच्यानंतर बेसल डोसच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर एकरी एक अमोनियम सल्फेट, एक डी ए पी आणि एक पोटॅश आणि त्यामध्ये दहा किलो मायक्रोन्यूटन्स असं सुरुवातीला बेसल डोसमध्ये घेतो.
सिंचन पद्धतीच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर ठिबक सिंचन पद्धतीने आपण या पिकाला पाणी देत असतो. तसेच याला वेस्ट डिकम्पोजर हे सुद्धा आपण पिकाला देतो, कारण की वेस्ट डिकम्पोजरचे जवळजवळ भरपूर फायदे आहेत. यामध्ये सुरुवातीला फवारणीचा खर्च वाचण्यासाठी आपण येलो स्टिकी ट्रॅपचा वापर केलेला आहे. तसेच पांढरी माशीचा किंवा फळमाशीचा उपयोग याच्यासाठी चॉकलेट येतात, ते कंदील येतात, ते आपण एकरी साधारणपणे सात ते आठ लावतो आणि जवळजवळ येलो स्टिकी ट्रॅपच्या माध्यमातून किंवा जीवामृत असेल त्याची सुद्धा आपण फवारणी करतो. एक विक्रीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही रोडावर उभे राहून थेट कलिंगड खरबूजची विक्री केलेली आहे. त्या माध्यमातून त्या रोडावर जर विक्री जर केली तर तेथे आपल्याला व्यापारी मिळतात आणि ते व्यापारी येथून माल घेऊन जातात आणि एक वेळचं नाव झालं की व्यापारी स्वतःहून आपल्याकडे चालत येतो. आणि ही जी आपली समोरची जी पपई बघतोय आपण मित्रांनो, तर ही पपई आपण थेट विक्री म्हणजे डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आपण डिसेंबर महिन्यापर्यंत व्यापाऱ्याला साधारणपणे सात लाखाला आपण त्यांना दिलेली आहे. मला नेहमीच कृषी विभाग असेल, कृषी विद्यापीठ असतील, कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा शासनाचा कृषी विभागाचं कुठलंही डिपार्टमेंट असेल किंवा कृषीच्या संदर्भात मदत करणाऱ्या संस्था असतील, यांचं निश्चितच मला मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. AgroWorldचे चव्हाण साहेब आहेत, त्यांचं सुद्धा साधारणपणे दोन हजार दहापासनं एक मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि ते स्वतः ॲग्रिकॉस असल्यामुळे त्यांनी सुद्धा आम्हाला सुरुवातीपासनं दोन हजार दहापासनं विविध पिकांच्या बाबतीत असेल किंवा इतर विक्रीच्या संदर्भात असेल, त्यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही AgroWorldचे आमची मुलाखत घेतली, आम्ही त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
त्यांच्या या मेहनतीच्या वाटचालीची दखल विविध कृषी पुरस्कारांनी घेतली आहे. ते आज केवळ यशस्वी शेतकरी नाहीत, तर नवीन पिढीला मार्गदर्शन करणारे प्रेरणास्थान बनले आहेत.